वाडी चौल्हेर गावचा बाजार घ्यायची का तुम्ही? चौल्हेर किल्ल्याच्या पायथ्याशी असलेलं वाडी चौल्हेर गाव शनिवार आणि शनिवारच्या दिवशी असलेला या चौल्हेर गावचा आठवडे बाजार आणि या आजूबाजूच्या गावातील आणि या चौल्हेर वाडी चौल्हेर गावातील ग्रामस्थ किंवा रहिवासी या बाजारामध्ये आपल्याला आठवड्याभरासाठी लागणाऱ्या वस्तू या ठिकाणी खरेदी करण्यासाठी येत असतात. वाडी चौल्हेर गाव आहे. आता आपण वाडी चौल्हेर गावामधनं पुढे निघतोय आणि इथून भेळ घेतलेली आहे आम्ही, पावशर दोनशे पन्नास ग्रॅम भेळ घेतलेली आहे किल्ल्यावरती खाण्यासाठी. काकडी घेतलेली आहे एक किलो, कारण या ठिकाणी आम्हाला हॉटेल काय भेटलं नाही नाश्त्यासाठी. आता वाजलेत दहा वाजलेत, सव्वा दहा वाजलेले आहेत आणि आता किल्ल्याची चढाई चालू होते. तीन हजार सातशे फूट एवढी या किल्ल्याची उंची आहे. किल्ल्याचं नाव आहे चौल्हेर आणि पायथ्याचं गाव आहे वाडी चौल्हेर. मध्यम श्रेणीतला गिरिदुर्ग प्रकारातला आणि बागलाण डोंगर रांगेमध्ये असलेला हा चौल्हेर किल्ला आहे. थोडासा जम दमछाक करणारा आहे असं त्याची माहिती वाचताना लक्षात आलेलं आहे. बघूया आता आपल्याला किती वेळ लागतोय. दहा वाजून अठरा मिनटं झालेली आहेत, सतरा मिनटं झालेली आहेत. आपण किती वाजता पोहोचतो बघूया. समोर दिसणारा चौल्हेर किल्ला आहे. ही एक टेकडी पार करून आपल्याला किल्ल्याच्या दिशेने जायचं आहे. पहिल्या टेकडीत आता आपण चढतोय. सोबत सुदेश आहे, सुजित पाठीमागे राहिला थोडासा. आणि उन्हाची चांगली ताप पडलेली आहे. भाद्रपद महिन्यातलं ऊन खूप त्रासदायक असतं आणि आज ते मात्र जाणवू लागलेलं आहे. सकाळी लवकर गेल्यामुळे ऊन काय जाणवलं नाही, परंतु एवढं ऊन पडतं म्हणजे पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता आहे. एक डोंगर एक टेकडी पार केलेली आहे, आता दुसरी टेकडी आणि मग किल्ल्याचा डोंगर, असा प्रवास आहे. थोडा लेंदी आहे. ऊन पण थोडं कमी झालं, आभाळ आलेलं आहे त्याच्यामुळं त्यामुळे पटपट चालून किल्ल्यावर पोहोचण्याचा प्रयत्न करूया. एक पाच मिनिटाचा हॉल्ट घेतो, कारण खूप थकवा आलेला आहे. आणि दोन माझे साथीदार, एवढा टप्पा आपण चढून आलेलो आहे. समोर जे दिसतंय ते वाडी चौल्हेर गाव आहे. जवळपास अर्धा अर्धा तास पाऊण तास जवळपास झालेला आहे. दमछाक झालेली आहे आणि पाठीमागे दिसणारा हा चौल्हेर किल्ला आहे.
आता आपण जवळपास पाचच मिनिटात कातळकड्यापाशी पोचतोय आणि ह्या रेलिंग आहेत, ह्या रेलिंग आता समजायचं आपण बरोबर आलेलो आहे. दमछाक करणारा प्रवास आहे, पण दोन छोट्या टेकड्या पार केल्यानंतर किल्ल्याचा मुख्य डोंगर चढून यावं लागतं. थकवलं बाकी किल्ल्याने, काय हरकत नाही, पण पाऊण तासात इथपर्यंत पोचलेलो आहे. पाऊण तास म्हणजे पन्नास मिनिटात इथपर्यंत पोचलेलो आहे पायथ्यापासून. त्यामुळं चांगलं लवकरात लवकर आम्ही इथपर्यंत पोचलेलो आहे. आता फार फार तर आठ तासामध्ये किल्ल्यावरती असणार आहे. वरती गेल्यानंतर सर्व किल्ला आपण एक्सप्लोर करणार आहे. दरवाजे असतील, पायऱ्या असतील, त्यानंतर मंदिर आहे, पाण्याच्या टाक्या आहेत, भुया गुहा आहेत, सगळं आपण एक्सप्लोर करणार आहे. कातळामध्ये खोदून काढलेल्या पायऱ्या आहेत, चिचलिंग करून केलेल्या पायरी मार्ग आहे. आणि आता आपण हे समोर तुम्हाला दरवाजा थोडासा दृष्टिक्षेपात पडतोय आपल्या. पाचच मिनिटात आपण दरवाजापर्यंत पोहोचतोय. आणि हा वरचा बालेकिल्ला आहे. तटबंदी सुद्धा थोडी थोडी दिसते आपल्याला. पावसाळा चालू असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी पाणी झिरपतंय, त्यामुळं गवत वगैरे सगळ्या गोष्टी किल्ल्यावरती आहेत. आहे ना. दीड तासाच्या चढाईनंतर या कातळामधले खोदून काढलेल्या पायऱ्या, हा पायरी मार्ग इथपर्यंत पोचलेलो आहे. आणि समोर दिसणारा या चौल्हेर किल्ल्याचा पहिला दरवाजा, पहिलं प्रवेशद्वार या ठिकाणी आहे. किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे, पहिलं प्रवेशद्वार आहे किल्ल्याचं. कातळामध्ये खोदून काढलेलं आणि नंतर बांधकाम केलेलं असं हे प्रवेशद्वार आहे. किल्ल्याचं पहिलं प्रवेशद्वार. आणि हा प्रवेश केल्यानंतर हा एक पायरी मार्ग आहे, कातळामध्ये खोदून काढलेला. एकूण चार प्रवेशद्वार या किल्ल्याला आहेत. हे दुसरं प्रवेशद्वार समोर दिसतंय ते. आणि पूर्ण कातळामध्ये चिजलिंग करून हा पायरी मार्ग बनवलेला आहे. त्यानंतर प्रवेशद्वार देखील याच्यामध्ये बनवलेला आहे. किल्ल्याचं दुसरं प्रवेशद्वार आणि ह्या प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर हा पुढचा भाग आहे. आपण आतमध्ये जाऊन बघूया.
तिसरा दरवाजा इथेच आहे. थांब, दिसेल आता.
हा तिसरा दरवाजा आहे किल्ल्याचा. आपण वरती जाऊया आता.
जायचं?
चलो चलो. हम्म? पूर्ण हे कातळामध्ये खोदून काढलेले दरवाजे आहेत. लाईट लावा जरा, लाईट.
जबरदस्त ना, अंधार आहे खूप. आणि हा चौथा दरवाजा किल्ल्याचा. कोण आहे आणखी वरती? एकटाच येतो. आजही या इंचेस आजही ही तुटलेली आहे साईडची, त्या साईडची आजही जशी तशी आहे. दरवाजासाठी असलेले इंचेस आहे. आणि दरवाजाला पाठीमागून लॉक करण्यासाठी या ठिकाणी मोठं लाकूड असं टाकून किंवा लोखंडी रॉड टाकून दरवाजा उघडणार नाही त्यासाठी बनवलेली ही व्यवस्था आहे. हा किल्ल्याचा चौथा दरवाजा आहे. एका पाठोपाठ एक असे चार दरवाजे या किल्ल्याला आहेत. खूप सुंदर असं हे बांधकाम आहे दरवाजांचं. चौल्हेर किल्ल्याचा चौथा दरवाजा. आणि आता आपण बालेकिल्ल्याच्या दिशेने जाऊया. कोणारे आहेत.
ए राईटला ये सुदेश, राईट राईट मारा.
इथे एक शिवलिंग आहे, शिवलिंग आहे, नंदी आहे बघा. या ठिकाणी मंदिर आहे, शिवमंदिर आहे, शिवलिंग आहे इथे आणखी. चौरंगनाथाचं हे चौल्हेर किल्ल्यावरचं हे मंदिर आहे आणि अलीकडच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने बांधून काढलेले मंदिर आहे चौरंगनाथांचं. बालेकिल्ल्याचं जे कातळ आहे त्या कातळाला खेटून किंवा त्या कातळाच्या शेजारी बांधलेलं हे चौरंगनाथाचं मंदिर आहे. दोन हजार सोळा साली हे मंदिर बांधलेलं आहे. या ठिकाणी हे वर्ष या ठिकाणी लिहिलेलं आहे. दोन हजार सोळा साली या मंदिराची पुनर्बांधणी करून या ठिकाणी संरक्षित केलेलं आहे. पाण्याचे टाके त्या ठिकाणी काही पाण्याच्या टाक्या, हे पाणी पिण्यायोग्य आहे. मोठी अशी पाण्याची टाकी आहे.
हे खाली दिसणारं वाडी चौल्हेर गाव. टाकीमध्ये पाणी येण्यासाठी ह्या कातळामध्ये जे झिरपणारं पाणी आहे त्या ठिकाणी बघा पाट केलेले आहेत असं खोदून आणि ते टाकीमध्ये आणून सोडलेले आहे. तसंच ह्या साईडने सुद्धा हे झिरपणारं पाणी आहे ते या टाकीमध्ये जमा करण्यासाठी कातळामध्ये एक पाट खोदून केलेलं आहे आणि ते पाणी टाकीमध्ये आणून सोडलेलं आहे. आणि ओव्हरफ्लोचं पाणी इथून पाण्याची टाकी बालेकिल्ल्यावर जात असताना आणखीन एक पुढे टाकी आहे, ही आणखीन एक पाण्याची टाकी आहे. ह्या दोन टाक्या एकमेकाला जोडलेल्या आहेत या भुयारामार्फत आणि बांधकाम करून काढले. आणखीन एक पाण्याची टाकी आहे पण ते भरलेलं नाही आहे. टाकी कदाचित लिकेज असावी किंवा टाकीमध्ये पाणी पावसाचं जमा करता येत नसावं, परंतु मोठी टाकी आहे. तिकडे आणखीन एक टाकी आहे. हे बांधकाम आहे बघा आणि ज्या आतमध्ये एक पाण्याची टाकी आहे. हा एक किल्ल्याचा बाले किल्ल्याचा दरवाजा आहे. बाले किल्ल्याचा प्रवेशद्वार आहे. वरची कमान तुटलेली आहे, परंतु बाजूचे स्तंभ त्यावरची नक्षीकाम आजही आपल्याला या ठिकाणी किल्ल्यावरती बघायला मिळतं. आणि हा बांधून काढलेला हा भाग आहे बाले किल्ल्याच्या प्रवेशद्वाराचा. या झाडांमध्ये वास्तूंचे वाड्यांचे अवशेष आहेत, चौथऱ्यांचे अवशेष आहेत. त्यानंतर इथे एक वास्तू देखील आहे, त्याचे देखील अवशेष या ठिकाणी आहेत. हे एक वास्तूचे अवशेष या ठिकाणी आहेत. आणि पुढे धान्य कोठरा आहे, हे वास्तू आहे. बाले किल्ल्यावरून आपण बघितलं, हे खालच्या पठारावरती एक टाक आहे आणि त्याच्या खाली कातळामध्ये खोदलेले एक टाक आहे. बाले किल्ल्यावरून आपल्याला एकदम स्पष्ट दिसतंय बाले किल्ल्यावरील वास्तूंचे अवशेष. मोठ्या प्रमाणात का काटेरी झुडपे वाढल्यामुळे या ठिकाणी बरेचसे अवशेष आपल्याला दिसणार सुद्धा नाही. <clears throat> धान्य कोठरा आपण बघितलं, हे देखील वास्तूंचा चौथरा आहे. उद्या झुडपं मोठे असल्यामुळे आपल्याला दिसणार नाही ते. दगडी तुमच्या लक्षात असेल, हे दगडी हे वास्तूंचे आहेत. पुढे पाण्याचे टाके आहेत, ते टाकेसुद्धा आपण बघणार आहोत. आणि तिकडे ध्वजस्तंभ आहे, पाण्याच्या टाक्या आहेत, त्यामध्ये जलपर्णी मोठ्या प्रमाणात.
पाण्याच्या टाक्याचा समूह आहे. एक दोन तीन चार पाच चार पाच टाक्यांचा हा समूह आहे. एक दोन तीन आणि वरती चार, आणि पुढे ध्वजस्तंभ आहे. अच्छा,
तू गेला होता का? म्हटलं नाही, मी याच्यावर.
हे एक बांधकाम धान्य कोटराचं आहे. अशा वास्तू या चौल्हेर किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावरती आपल्याला पाहायला मिळतात. आता हे देखील अवशेष आहेत. हे धान्य कोठार आहे आणि आजही वास्तू आपल्या किल्ल्यावरती बघायला मिळते. हे बांधकाम आजही किल्ल्यावर आपल्याला बघायला मिळतं. सर्वात उंचावरचा भाग या किल्ल्याचा आणि इथे असलेला हा ध्वजस्तंभ आहे. इथे खाली पाण्याच्या टाक्या आहेत. त्यानंतर हे झुडपांमध्ये सर्व वाड्यांचे वास्तूंचे अवशेष आहेत. हा बालेकिल्ल्याचा भाग आहे. आणखीन काय काय किल्ल्यावरती आहे आपण बघण्याचा प्रयत्न करूयात. आणि दुसऱ्या पठारावरती पाण्याचं टाके ते आपण खाली गेल्यानंतर बघूयात. चौल्हेर किल्ला आमचा पूर्णपणे बघून झालेला आहे. किल्ल्यावरच्या वास्तू, पाण्याच्या टाक्या, त्यानंतर बालेकिल्ला असेल, ध्वजस्तंभ असेल, ध्वजस्तंभावरून दिसणारा पूर्ण किल्ला, दुसऱ्या पठारावरच्या पाण्याच्या टाक्या, कातळातल्या पाण्याच्या टाक्या, चौरंगनाथांचं मंदिर, शिवलिंग, देवीचं मंदिर, अशा सगळ्या गोष्टी किल्ल्यावरच्या आम्ही पाहिलेल्या. आणि आता गड उतार होतो आहे. चौल्हेर किल्ला दमछाक करणारा आहे. पायथ्यापासून जर आपण कंटिन्यू चालणार असाल तर दोन तास किल्ल्यावर पोचायला लागतात. असा दमछाक करणारा तीन हजार सातशे फूट उंचीवर असलेला हा साल्हेर किल्ल्याच्या तुलनेत असलेला हा चौल्हेर किल्ला आहे. आणि हा किल्ला बघून झाला, आता गडउतार होतो आहे. आपल्या या व्हिडिओमधली माहिती कशी वाटली आपण कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका दुर्गभ्रमंतीवरती. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.